शालेय मध्यान्ह भोजन आहारातील कालबाह्य अन्न पदार्थांचा पुरवठा नजर चुकीने, सब ठेकेदार सचिन देशमुख यांची माहिती. पेण येथे शालेय मध्यान्ह भोजन आहारातील अन्न पदार्थांचा पुरवठा करत असताना यात कालबाह्य अन्न पदार्थांचा पुरवठा झाला असल्याची घटना शनिवारी घडली. मध्यान्ह भोजन आहार तयार करणाऱ्या ठेकेदाराच्या सतर्कतेमुळे हा प्रकार समोर आला होता. तर कर्जत येथील सब ठेकेदार सचिन देशमुख यांच्या मार्फत पेण येथे मध्यान्ह भोजन आहाराचे सामान पोहोच करण्यात आले होते. ठेकेदाराने ही बाब निर्देशनास आणून दिल्यानंतर पुरवठा करणारा ठेकेदाराने वस्तू त्वरित बदलून दिल्या आहेत. तर याबाबत कर्जत येथील सब ठेकेदार सचिन देशमुख यांनी घडलेला प्रकार हा आमच्या कामगारांकडून नजर चुकीने झाला असून मी कालबाह्य झालेले मीठ पाकिट त्वरित बदलून दिले असल्याची माहिती सब ठेकेदार सचिन देशमुख यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
काल अनावधानाने माझ्या कामगाराकडून एक्सपायर झालेले मीठ पेण येथील शाळेमध्ये पोच झाला. ती चुकी आहेच, परंतु मी अगोदरच कालबाह्य झालेले मीठ बाजूला ठेवलेलं होता. मात्र माल भरताना मी हजर नसल्याने, कामगार अशिक्षित असल्याने त्यांना समजले नाही. परंतु मला झालेली चूक लक्षात येताच मी मोबाईलवरून कामगारांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत <clears throat> ते मीठ दिलं गेलं होतं. मी वेळेचाही विलंब न करता लगेच तो मीठ बदली करून दिला आहे. चूक ही चूक असते, मात्र यापुढे <clears throat> अशी चूक होणार नाही याची मी पूर्ण खबरदारी घेईन.